ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी. पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई.
तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी क्रिएशन. आणि मित्रांनो, हा आपल्या चॅनलवरील पहिला ब्लॉग व्हिडिओ होणार आहे, तर मित्रांनो नक्की सपोर्ट करा. आणि मित्रांनो, आता आम्ही जात आहोत नाचाच्या प्रॅक्टिसला. गणपतीचे जे नाच आहेत त्यांचे प्रॅक्टिस करायला आम्ही जात आहोत आता. तर पाहू शकता आमची पब्लिक इकडे मागे आहे. तर मित्रांनो, आमच्या गावातल्या पोरांचा एक नाच आहे, navtarun nach mandal म्हणून. मित्रांनो, आम्ही गणपतीला गावी जातो आणि गावी गावी जाऊन नाच नाच करतो, सुपाऱ्या घेतो आणि नाचत असतो. तर मित्रांनो, ते त्याचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळणारच. तर फायनली मित्रांनो, आम्ही अर्धा रस्ता क्रॉस करून आलो आहोत. आणि मित्रांनो, आम्ही नाचासाठी एक हॉल घेतलेला आहे, हॉल हॉल बुक केलेला आहे. आणि मित्रांनो, आम्ही इथे नाचत जात होत होता. पाहू शकता मागे पब्लिक खूप मस्ती चालली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आमच्या गावातले आधी पोरं इथं आता पोहोचली आहेत, आम्हीच बाकी आहोत. तर मित्रांनो, फायनली आम्ही हॉल जवळ पोहोचलो आहोत. आणि मित्रांनो, हा हॉल आमच्या गावातल्या पोरांनी स्वखर्चाने दोन तासासाठी बुक केलेला आहे आणि त्यात आम्ही नाचाची प्रॅक्टिस करत असतो. तर पाहू शकता हॉल. तर मित्रांनो, आता नाचाची प्रॅक्टिस चालू होत आहे आणि आपण आता पाहू शकतो हर्षद राणे आणि आकाश दुरे यांची जुगलबंदी आपण बघूया आता. कशी वाटली जुगलबंदी? व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. मग पोरांनी नाचाची प्रॅक्टिस चालू केली. चला तुम्हाला एक ट्रेलर दाखवतो आणि पिक्चर पाहायचा असेल तर गणपतीला गावी या.
त्यानंतर निमेश बुवानी सुद्धा आपली कलाकारी दाखवून दिली. तुम्हाला सांगताना आनंद होत आहे की यावर्षी आपल्या नाचमंडळाला पाच वर्ष पूर्ण होत आहेत. ही पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आज आमची पिढीसुद्धा जपत आहे. दोन तासाच्या प्रॅक्टिसनंतर पोरं खूप थकली होती, त्यामुळे त्यांच्यासाठी चहा मागवली. तर चला मित्रांनो, इथेच थांबूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.